भारत निवडणूक आयोगाने 16 मार्च 2024 रोजी 18व्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर जिल्ह्यात निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणूक हा कालबद्ध कार्यक्रम असून चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पहिल्याच टप्प्यात आहे. त्यामुळे प्रत्येकाने निवडणुकीचे गांभीर्य लक्षात घेऊन आदर्श आचारसंहितेची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, असे निर्देश जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी दिलेत. नियोजन भवन येथे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित विभाग प्रमुखांच्या बैठकीत ते बोलत होते. निवडणुकीच्या वेळी कोणताही हलगर्जीपणा चालणार नाही, असे सांगून जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, प्रत्येकाने निवडणुकीचे गांभीर्य जाणावे आणि आपापली जबाबदारी काटेकोरपणे पार पाडावी. निवडणूक हा कालबद्ध कार्यक्रम असतो. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पहिल्याच टप्प्यात म्हणजे 19 एप्रिल 2024 रोजी पार पडणार आहे. त्यामुळे आपल्याकडे फक्त एक महिना असून सर्व कामे अतिशय सूक्ष्म नियोजन करून पार पडणे अपेक्षित आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे वाचन करून त्यानुसारच त्याची अंमलबजावणी करावी. तसेच निवडणुकीच्या कालावधीत परवानगीशिवाय मुख्यालय सोडू नये, असे निर्देशही जिल्हाधिकारी यांनी दिलेत.